जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये वय वाढवून दिलं होतं, म्हणजे एक्स्ट्रा, तेव्हा मला शेवटचा चान्स म्हणून मला देण्यात आला होता आणि मी तो घेतला. आणि माझी मुलं म्हणायचे, मम्मी तू आता घरून काही प्रॅक्टिस करू नको आणि तू अकॅडमीत जा, म्हणजे एवढ्या वेळेस तरी तुझं काहीतरी होईल. आणि संधीचं सोनं करणं हे फक्त भरतीवाल्यांनाच माहिती आहे, म्हणून मी कसलाही चान्स न घेता मी गेले. पण माझी पैशाची इतकी तारंबळ होती, मला पुरवणारं कोणच नव्हतं मिस्टर वारल्यामुळे. आणि आईवडील होते ते बघायचे थोडेफार, पण सगळ्यात मोठा वाटा म्हणजे माझ्या मुलांचा. ते काय वाटेल ते काम पडलं तरी ते करायचे आणि मला अकॅडमीत काही फीस कमी पडू नये म्हणून त्यांनी मला पुरवले. सोयाबीनचं सीझन असू द्या, कुठलंही, माझा मुलगा कोणतंही काम करायचा आणि माझी मुलगीही, सगळे सोयाबीनचे सीझन काहीही शेतात वगैरे काहीही काम करायचे. आठवी नववीला असल्यामुळे त्यांना चांगलं समज होती. पण मला इतका अभिमान वाटतो त्या मुलांचा, जी मुलं आईला घडवण्यात मदत करतात. असं कोणीही आई वडील किंवा बायको किंवा नवरा असे कोणीही आपल्या माणसाला साथ देतात, पण मुलांनी आईला शिकवणं ही खूप मोठी बाब असते मित्रांनो. आणि मला खरंच माझी मुलं मला असे लाभलेत, त्यामुळं खरंच मला त्यांचा खूप अभिमान आहे आणि मी त्यांच्यासाठी काय वाटेल ते करेन, पण मी त्यांना आयुष्यात घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हीही अशीच आईवडिलांची जाण ठेवा आणि तुम्हाला कोण सपोर्ट करत असेल, नवरा किंवा बायको, त्यांचीही जाण ठेवा. झाल्याच्या नंतर कोणावरही रुसवा फुगवा किंवा उतू नका. तुम्ही जे आज जे काही पोझिशनमध्ये आहात त्यांच्यामुळेच असतात, त्यासाठी त्यांच्यावर कसलाच राग धरू नका मित्रांनो.